त्यांची जी भाषा आत्तापर्यंत राजकारणाची होती किंवा राजकीय भाषा जी होती ती त्यांनी बदललेली आहे. आता नरेंद्र मोदी मी प्रधान सेवक आहे असं कधीच म्हणत नाही आहे. आधी खूप म्हणायची मी प्रधान सेवक आहे, आता राजासारखा सफारीला जातात, तिथे फोटो काढतात. तर ती असुरक्षितता त्यांची दूर व्हावी आणि म्हणून मग अशी जे लोकशाही स्ट्रेंथन करण्याच्यासाठी, लोकशाही भक्कम करण्यासाठी किंवा लोकांचे मुद्दे उपस्थित करण्यासाठी तुमच्या आमच्यासारख्या ज्या संघटना संस्था याच्यावर काम करतायत त्यांना रोखण्याचं काम, इव्हन जर्नलिस्टला रोखण्याचं काम, आणि जे आर टी I सारखा कायदा आहे, आता या बजेटमध्ये तर त्या आर टी I कायद्याची पूर्ण धार त्यांनी काढून टाकलेली आहे, पण ते कायदेसुद्धा बोथट करून नवे कायदे आणायचे ज्याची गरज नाही. म्हणजे काल परवा आम्ही चर्चा करत असताना बाळासाहेब आंबेडकरांनी आणखी एक दुसरा मुद्दा सांगितला की जेव्हा इमर्जन्सी भारतामध्ये लावल्या गेली त्याच्यानंतर कॉन्स्टिट्यूशनमध्ये अमेंडमेंट झालं नाईन्टीन सेवन्टी एटला आणि ते फोर्टी फोर्थ अमेंडमेंट असं सांगते की असे कायदे करता येणार नाही स्टेटला, एक्झिक्युटिव्ह एक्झिक्युटिव्हच्या संदर्भामध्ये असे कायदे करता येणार नाही असं फोर्टी फोर्थ अमेंडमेंट ऑलरेडी आहे. इमर्जन्सीच्या नंतर झालेली ती अमेंडमेंट आहे आणि तरीसुद्धा असे कायदे आज महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये आणले जातात. आणि <clears throat> या कायद्याचा जेव्हा आपण विचार करतो तर ते ड्रॅकोनियन आहे. कायद्यामध्ये सेक्शन दोन आहे, त्या सेक्शन दोनमध्ये परिभाषा करण्याचा प्रयत्न केला आहे अनलॉफुल ॲक्टिव्हिटीज काय आणि अनलॉफुल ऑर्गनायझेशन्स काय. तर बेकायदेशीर संघटना कुठल्या आणि बेकायदेशीर कृत्य कुठलं. तर बेकायदेशीर कृत्य म्हणजे काय, तर तुम्ही एखाद्या आज कार्यक्रमाचे भाग आहात, जसं आज आपण हा कार्यक्रम घेत आहोत आणि या कार्यक्रमासाठी जर चारशे पाचशे पाचशे रुपये खर्च आला असेल आणि यात एखाद्या ज्यांनी संघटना सोडली होती तेव्हा तरी कधीतरी किंवा ज्यांचा ज्यांना गोवल्या गेलं होतं अशा कुठल्या तरी एखाद्या बँड ऑर्गनायझेशनमध्ये ते जर आज कार्यक्रमाच्या ठिकाणी असतील आणि त्यांनी पन्नास रुपये तुम्हाला या कार्यक्रमाचा खर्च म्हणून दिला असेल तर आपलं हे कार्यक्रम, आपली ही ॲक्टिव्हिटी बेकायदेशीर ॲक्टिव्हिटी आहे आणि मग तुम्ही बेकायदेशीर संघटनेचे भाग आहात.
मग तुम्ही जर असं बेकायदेशीर कृत्य केलं असेल तर मग या कायद्याच्या अंतर्गतलं जे सेक्शन आठ आहे, नऊ आहे, ते पोलिसांना, कमिशनर ऑफ पोलीस आणि डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट यांना अधिकार देतं की तुमची प्रॉपर्टी जप्त केली पाहिजे. आणि जप्त सेक्शन दहा आणि अकरामध्ये कशा स्वरूपात करायची ते त्याच्यामध्ये तिथे मांडलं गेलं. तर असा आर्बिट्रेरीनेस या कायद्यामध्ये, म्हणजे देशामध्ये लढाई सुरू आहे वेगवेगळ्या संस्था संघटनाच्या माध्यमातून की देशामधलं टेररिझम रोखण्यासाठीचा जो कायदा आहे यू ए पी ए तो सुद्धा रद्द करण्यात यावा आणि त्या कायद्यामध्ये एक प्रोसेस तरी आहे. इथे तर ती प्रोसेस सुद्धा नाही, ती प्रक्रिया सुद्धा नाही. इतकं आर्बिट्रेरीनेस या कायद्यामध्ये आहे. आणि हे जर तुम्हाला ॲड्रेस करायचं असेल, इथल्या ज्युडिशियरीमध्ये जर तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही सेशन कोर्टामध्ये जाऊ शकत नाही, तुम्हाला उच्च न्यायालयात आणि सर्वोच्च न्यायालयात जावं लागतं. आता या देशातला संविधान हे मान्य करते, या देशातलं सुप्रीम कोर्ट हे मान्य करते, या देशातलं forty fourth amendment after emergency हे मान्य करते की उच्च न्यायालयाला इथल्या च्या अंतर्गत बाकीचे न्यायालय येतील. आणि कुठलाही आज जर तुमच्या तुम्ही ज्या ठिकाणी राहता तिथे वाद झाला असेल, तुम्ही पोलीस कंप्लेंट केली असेल, त्याचा काही तपास झाला असेल, त्याच्या संदर्भात काही चार्जशीट फाईल झाली असेल तर तुम्हाला सेशन कोर्टामध्ये घेऊन गेला जातं. फॅमिलीचे प्रकरण असतील तर फॅमिली कोर्टामध्ये घेऊन गेला जातं, लेबरचे प्रकरण असतील तर लेबरच्या कोर्टामध्ये आपण जातो. पण असं स्थानिक स्तरावर कुठलीही प्रक्रिया या कायद्याच्या अंतर्गत नाही. म्हणजे संविधान ज्याला मान्यता देते, इथलं सर्वोच्च न्यायालय ज्याला मान्यता देते, इथलं उच्च न्यायालय ज्याला मान्यता देते आणि असे कायदे करू नयेत असं अमेंडमेंट सांगतं, तरी सुद्धा असा कायदा आणला जातो. मग आणखी काय म्हटलं आहे, सात सात पद्धतीच्या डेफिनेशन्स त्या इलिगल ॲक्टिव्हिटीच्या अनलॉफुल ॲक्टिव्हिटीच्या संदर्भात आहेत. आणि शब्द जे वापरले आहेत ते फार गोंडस शब्द आहेत. Public order, peace and tranquillity, शांतता निर्माण करण्याच्यासाठी, असे ते सगळे शब्द किंवा अशा मी तर म्हणेन की शांतता, कायदा सुव्यवस्था या शब्दाचा वापर करून हे शब्द त्यांनी हत्यार केले आहेत. त्या शब्दाचा हत्यार म्हणून ते वापर करतात हा कायदा आणण्याच्या अनुषंगाने.
बरं, मग स्टेटमधले कुठलेही फोर्सेस असतील, सी आर पी एफ असेल, स्टेट पोलीस असेल, कोणी पोलीस म्हणून काम करत असतील, त्यांना तुम्ही जर काही म्हटलं, तुमच्या तुम्ही काही चर्चेमध्ये गेलात, वादामध्ये गेलात, तरीसुद्धा तुम्ही अनलॉफुल ॲक्टिव्हिटीज केली, शांतता भंग केली. म्हणजे already three fifty three section आपल्याकडे आहे I P C, त्याचा गैरवापर होतो का? तो आम्हाला तर चांगलाच अनुभव आहे, आम्ही नेहमीच रस्त्यावर धरणे मोर्चे करत असतो. पण असं असतानाही सुद्धा ती बाब याच्यामध्ये आणल्या गेली. म्हणून मग ही जी डेफिनेशन आहे ती खूप वेग आहे. पण मी म्हटलं, माझं असं म्हणणं आहे, डेफिनेशन जरी तुम्ही स्ट्रॉंग केली तरी आपल्याला हे चालणार आहे का? नाही चालणार. माझ्या हक्कासाठी, माझ्या न्यायासाठी, समुदायाच्या न्यायासाठी, इथल्या लोकांच्या न्याय न्याय हक्कासाठी रस्त्यावर सरकारच्या विरोधात, धोरणाच्या विरोधात, कायद्याच्या विरोधात किंवा एखाद्या योजनेच्या विरोधात बोलणं माझा अधिकार आहे. मग ही डेफिनेशन जरी तुम्ही स्ट्रॉंग केली, ती वेग नाही ठेवली, आर्बिट्री नाही ठेवली, तरी सुद्धा आमचा विरोध आहे. म्हणजे हा फक्त डे डेफिनेशन पुरता मर्यादित नाही. की बाबासाहेबांनी जो मंत्र दिला आहे, शिका, संघर्ष करा, संघटित व्हा, या तीन गोष्टीला आपण जेव्हा धरून एखाद्या आंदोलनाची उभारणी करतो, एखाद्या संघटनेची उभारणी करतो, त्या आंदोलनाच्या विरोधात, त्या संघटनेच्या विरोधातच हा कायदा आहे. म्हणजे तुम्ही असे डिस्कशन घेऊ शकत नाही, असे चर्चासत्र घेऊ शकत नाही, म्हणजे तुम्ही लोकांना शिक्षित करण्याचं जे काम करताय ते करू शकत नाही. शिक्षित बनो, संघर्ष करो, संघर्षमध्ये उतरला तरी तुम्ही या कायद्याच्या चौकटीत आलात, संघटित बनो तरी तुम्ही या कायद्याच्या चौकटीत आलात. म्हणून हा जो मंत्र एखाद्या संघटनेसाठी बाबासाहेबांनी दिला, त्या मंत्राच्याच विरोधात हा कायदा आहे असं आपल्याला दिसून येतं. याच्या आणखी जर आपण खोलात गेलो तर आपल्याला असं दिसेल की सेक्शन फाईव्ह आहे. हे सेक्शन फाईव्ह एक ॲडवायझरी बोर्ड तयार करा असं सांगतो. आणि कोण असले पाहिजे या ॲडवायझरी बोर्डमध्ये? तर जे हायकोर्टाचे जज होऊ शकतात असे लोक त्या ॲडवायझरी बोर्डमध्ये असू शकतात, तीन लोक, राईट. आता आपल्याकडे हायकोर्टाचे जज कोण होतात हे काही दिवसापूर्वी लॉ मिनिस्टरनी पार्लमेंटमध्ये बोलले की दोन हजार अठराच्या नंतर जे कोणी हायकोर्टाचे जज म्हणून नियुक्त झाले आहेत ते नुसते अप्पर कास्ट म्हणून नियुक्त झाले.
आणि काही दिवसापूर्वी यशवंत वर्मा या जस्टिसच्या घरी काय घडलं हे आपण बघितलं. असंच काही दिवसापूर्वी एका हायकोर्टाच्या जजनी सुप्रीम कोर्टामध्ये लिहिलं होतं की ज्युडिशियरीमध्ये करप्शन आहे आणि करप्शनमध्ये असे इन्व्हॉल्व काही लोक आहेत. काय केलं होतं सुप्रीम कोर्टाने? सिटिंग जज होते ते, कर्णन नावाचे कलकत्ता हायकोर्टाचे जज होते. असं पत्र लिहिलंय म्हणून त्यांना सिटिंग जजला सहा महिन्याची शिक्षा सुनावली होती कंटेम्प्ट ऑफ कोर्टच्या ह्याच्यात. पण तो येतो दुसऱ्या बॅकग्राऊंडमधून, हा यशवंत वर्मा येतो दुसऱ्या बॅकग्राऊंड, खास बॅकग्राऊंड. ती आपली इंडियन ज्युडिशरी आहे. मग अशा या ज्युडिशरीची ऑलरेडी बायसनेस आहे, तिथे हा कायदा असा म्हणतो की तीन लोकांचा ॲडवायझरी बोर्ड तयार करा जे हायकोर्टाचे जज होऊ शकतात, आहेत हे काय गरजेचं नाही,
उच्च न्यायालयात आहेत, राहिले किंवा नियुक्त होण्यास अर्ह आहेत.
होण्यासारखे आहेत जज, अशा लोकांना करा. सेक्शन फाईव्हच्या अंतर्गत जे काही ॲडवायझरी बोर्ड हे नेमल्या जात आहे ते ते ॲडवायझरी बोर्डच अनलॉफुल आहे. आणि असे जेव्हा क्वासाय ज्युडिशियल कुठले आपल्या संविधानाच्या अंतर्गत किंवा चौकटीतले कमिशन्स नेमल्या जातात तेव्हा तिथे हायकोर्टाचे जज असतात. मानव अधिकार आहे आपल्या देशामध्ये आर्टिकलच्या अनुषंगाने, ज्याच्यातून ह्युमन राईट्स कायदा तयार झाला आहे नाईन्टीन नाईन्टी थ्रीचा. तर नॅशनल ह्युमन राईट्स कमिशनचे जे काही चेअरपर्सन असतात ते सुप्रीम कोर्टाचे जस्टिस असतात, किंबहुना चीफ जस्टिस ऑफ इंडिया असतात बऱ्याचदा. दे आपण राज्यामध्ये सुद्धा बघतो कमिशन, आता बाकी ज्या कमिशन्स आहेत त्या सगळ्या पॉलिटिकल अपॉइंटमेंट आहेत म्हणून तिथे हायकोर्टाचे जजेस आपल्याला दिसत नाहीत. पण बरेचसे कमिशन्स आपण बघितले सरकारने नेमलेले, त्याच्यामध्ये आपल्याला हायकोर्टाचे जज दिसतात. जिथे या शब्दाचा वापर केला गेला अर्बन नक्षल म्हणून, त्याच्यासाठी सुद्धा जे कमिशन नेमल्या गेलं तिथे हायकोर्टाचे जज आहेत. तेव्हा हे बाय डिझाईन होत आहे. This this legislation is by design. म्हणून त्याच्या मेथडॉलॉजी त्यांनी त्यांना माहीत आहेत काय करायचं, जे सत्तेत आहेत त्यांना माहीत आहे.